Aajcha vlog literally unexpected hota. सकाळपासून सगळंच उलटपलट आणि मस्त मस्तीत. चला सुरुवातीपासून सांगते. सकाळची सुरुवात झाली बाजूवाल्यांचं पाणी भरण्यापासून, का तर पाणी जाणार होतं आणि 2 दिवस पाणी येणार नाहीये. सो आधी त्यांचं पाणी भरून घेतलं, मग आमचं पाणी भरून घेतलं. सगळं झाल्यावरती अंघोळ झाली, अंघोळ केली मी, फ्रेश वगैरे झाली. घर क्लीन करायला घेतलं तर क्लीन करताना बघितलं की फॅन तर खूपच जास्त घाण झालाय. मग फॅनला पण नीटनेटकं क्लीन करून घेतलं. सगळं झाल्यानंतर देवाची पूजा केली आणि त्यातच मध्ये मध्ये Shivची मस्ती चालू होती. Dupyari Zeptoवरून आमचं जरा सामान आलं होतं. सो मी आज literally 2 वर्षानंतर माझ्या घरात कोबीची भाजी बनवणार होती, कारण माझ्या अहो नाही आहेत आणि त्यांना कोबीची भाजी अजिबात आवडत नाही. तर मी कोबी कापायला घेतला आणि कापायला सुद्धा विसरले होती कसं कापायचं, बट समा आठवला आणि कापलं, बनवलं आणि मस्त टेस्टी झाली होती. दुपारी घरी Shivची Payal mau आली होती, सो मूड फुल मस्तीचा होता. मग शेवटी आम्ही पिझ्झा ऑर्डर केला आणि पिझ्झा.